भुदरगड तहसीलदार यांना निवेदन द्यायसाठी आलो होतो की जी काय सध्याची परतीच्या पावसाचा जो काय मुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान व्हायला लागलेलं आहे आणि याच्यापूर्वीही पाऊस अवकाळी पाऊस म्हणजे पूर्व हंगामीच्या आधी जे सुरू झाला त्याच्याही पंचनामे झालेले आहेत, त्याच्याही नुकसान भरपाई अजून शेतकऱ्याला मिळालेली नाही. पंचनामे व्हायला लागलेले आहेत, त्याचं नुकसान भरपाई मिळत नाही आहे. शेतकऱ्यांना करायचं काय? प्रशासन काय करणार आहे का? फक्त कागदी घोडच आम्हाला नाचवून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणार आहे काय? आणि असं न करता रीतसर त्याच्या झालेल्या संपूर्ण, कारण पाऊस हा टप्प्याटप्प्यानं 2-3 महिन्यात सारखा झालेला आहे. आता शासन म्हणतंय की एक वेळा नुकसान भरपाई मिळणार झालेली. मग आता जर पेरणी केल्याच्या अगोदरची नुकसान झालेली आहे, पेरणी केल्यानंतर परत नुकसान झालेलं आहे आणि पीक काढणीला आणि मळणीला आल्यानंतर बी नुकसान भरपाई झालेली आहे, मग शेतकऱ्याला वाली कोण? हा आमचा विषय आहे. आणि त्यामुळं ते जे काही निकष सरकार म्हणायला लागले की आम्ही एकच वेळा नुकसान भरपाई देणार, हे आम्ही मान्य करणार नाही. जिल्हा किसान काँग्रेस हे मान्य करणार नाही. आणि पूर्ण वेळा ज्या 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 वेळेला शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या त्या वेळेचं पंचनामा होऊन त्याला स्वतंत्र नुकसान भरपाई मिळायलाच पाहिजे, ही देखील आमची मागणी आहे. आणि त्या अनुषंगानं आज आम्ही ते निवेदन द्यायला आलेलो आहे. आज तहसीलदार मॅडम नाही आहेत, निवेदन तुम्ही स्वीकारा. फार तर मॅडमना फोनवरून कल्पना द्या की काँग्रेसचं शिष्टमंडळ आलेलं आहे आणि तुम्ही निवेदन स्वीकारा.
एकदा नुकसान झालं, म्हणजे लवकर पाऊस पडल्यामुळं ती पेरणीचा ते नुकसान झालं. परत मधल्या काळात पेरून उगवल्यानंतर परत पाऊस अतिवृष्टी झाली, त्यामुळे नुकसान झालं. आणि आता तिसऱ्यांदा म्हणजे काढणीच्या म्हणजे तीन वेळा नुकसान झालं त्याचं बघायचं. त्यामुळे त्या पद्धतीने जर तुम्ही नियोजन लावायला पाहिजे असं मॅडमना तुम्ही.